नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण दुय्यम रंगाविषयी माहिती पाहणार आहोत. दुय्यम रंगांना द्वितीय श्रेणीचे रंग असेही म्हणतात. दोन मूळ रंगाच्या मिश्रणातून हे दुय्यम रंग तयार होतात. लाल आणि पिवळा या दोन रंगाच्या मिश्रणातून नारंगी रंग तयार होतो. लाल आणि निळा या दोन रंगाच्या मिश्रणातून जांभळा रंग तयार होतो. निळा आणि पिवळा या दोन रंगाच्या मिश्रणातून हिरवा रंग तयार होतो. नारंगी, जांभळा आणि हिरवा हे द्वितीय श्रेणीचे रंग आहेत. नारंगी, जांभळा आणि हिरवा या तीन रंगाच्या मिश्रणातून करडा रंग तयार होतो.